हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे फ्राय चिकन. तर चला तर मग मी बनवते. तर फ्राय चिकन बनवण्यासाठी ना मी इथं अर्धा किलो चिकन घेतले आणि 2 वेळा स्वच्छ धुवून घेतले आणि मीडियम असे पीस केलेत चिकनचे मी. तर आता याच्यामध्ये ना मी मसाले घालणार आहे. लाल मसाला घालते मी 2 चमच, थोडीशी हळद, गरम मसाला 1 चमच, चवीनुसार मीठ घालते. आणि इथे ना धने पावडर आहे अर्धा चमच आहे, ते पण घालते. आणि इथे जिरा पावडर घेतले अर्धा चम्मच, ते पण घालते मी. आणि इथे अद्रक लसूण पेस्ट घेतले 1 चम्मच, ती पण घालते. लिंबू घेतलाय 1 लिंबू मी पिळून घेणार आहे. तर आता चिकन ना मी मिक्स करून घेणार आहे. तर चांगलं असं ना मिक्स करून घेते. तर आता ना चिकन मी मिक्स करून घेतले. तर आता झाकण ठेवून देते. तर आता हे चिकन ना मी 15-20 मिनिटासाठी मॅरिनेटसाठी ठेवून देणार आहे. तर आता चिकन मॅरिनेट झालंय. तर आता मी ना पॅन ठेवून घेते चुलीवर. तर आता पॅन ना गरम झालंय, मी तेल घालून घेते. तर आता तेल पण गरम झालंय आणि हे चिकन आहे ना मी वापस एकदा मिक्स करून घेते. तर आता हे चिकनचे पीस आहे ना हे मी पॅन मध्ये घालून घेते. तेल पण गरम झाले. आता हे सगळे पीस ना मी पॅन मध्ये घालते. झाले आता सगळे चिकनचे पीस घालून. तर आता हे चिकनचे पीस आहे ना हे मी तळून घेणार आहे 10-15 मिनिटं. तर आता ना चिकनचे पीस मी मिक्स करून घेते.
ते झाले मिक्स करून. तर आता ना चिकन फ्राय झालंय, तर आता मी काढून घेते. तर आता चिकन काढून झाले. आता याच तेलामध्ये ना मी इथं कढीपत्ता घेतलाय, 10-12 कढीपत्त्याची पानं घेतले, ती घालते. आणि इथे ना लांब कांदा कापलाय, एकदम पातळ कापून घेतलाय, तो पण घालते मी. आणि इथं 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात, त्या पण घालते. तर आता हे ना सगळं मिक्स करून घेणार आहे मी. आणि कांदा ना लाल होईस्तर मी परतून घेणार आहे. कांदा आता लाल झालाय, तर आता याच्यामध्ये ना मी थोडंसं मीठ घालते कांद्यापुरती फक्त, कारण की चिकन मध्ये मीठ घातलेलं होतं, फक्त कांद्यापुरतीच मी घातले थोडंसं मीठ. तर आता मी मिक्स करून घेतलंय. तर आता हे फ्राय केलेलं चिकन आहे ना, ते मी पॅन मध्ये घालून घेते. तर आता ना मी चिकन मिक्स करून घेते. तर झालं आता मिक्स करून. तर आता ना मी झाकण ठेवून घेते चिकनवर 5 मिनिटासाठी. तर आता झाकण काढून बघते मी, चिकन मिक्स करून घेते मी. तर आता याच्यामध्ये ना मी कोथिंबीर घालणार आहे, मिक्स करून घेते मी. झाले मिक्स करून, वापस 2 मिनिटासाठी ठेवते फक्त झाकण. आता बघते चिकन झालंय का.
तर आता मी मिक्स करून घेते चिकन आणि मस्त असं झाले चिकन फ्राय. तर आता मी खाली उतरवून घेते. तर आता चिकनला मी प्लेटात काढून घेते आणि मस्त असं चिकन झालंय, एकदम टेस्टी दिसते आणि कलर पण खूप मस्त आलाय चिकनला. तर झाले चिकन फ्राय मस्त असं. त्याच्यासोबत कांदा पण ठेवते मी साईडला आणि लिंबू. तर अशा प्रकारे चिकन फ्राय तयार आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.